श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, कधीकधी तुमच्या जीवनातील जे काही सत्य आहे ते कधीकधी तुमच्या जवळून काही काळापर्यंत लपवून ठेवल्या जाते, कारण देव तुमच्यापर्यंत ते पाठवू इच्छितात तेव्हा जेव्हा तुमची ऊर्जा वाढवण्यासाठी त्याचा उपयोग होईल. देव म्हणतात, बाळा, कुठल्याही परिस्थितीत घाबरू नकोस, कुठलाही दोष तुला लागणार नाही. जेव्हापर्यंत तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात तेव्हा निश्चिंत राहा. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज जर तू हा संदेश तुझ्या मुखावर स्मितहास्य घेऊन आणि ती एक आज तुला काय आशीर्वाद मिळणार आहेत याची वाट पाहत तू जर हा संदेश ऐकत आहेस तर बाळा, तुझी निवड मी केली आहे. माझे आशीर्वाद तिथेच पोहोचतात जिथे माझे प्रिय बाळ त्याची वाट पाहत आहेत. हा संदेश देखील तेव्हाच तुझ्याकडे येतो जेव्हा तू मनपूर्वक माझी आठवण काढतोस. बाळा, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. हा संदेश तुझी ऊर्जा वाढवेल. तुझ्यातून जे काही नकारात्मक आहे ते अगदी 100% या क्षणापासून दूर होताना तुला अनुभव येऊ लागतील. स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेश ऐकत राहा. पुढील काही मिनिटे जर तू हा लक्षपूर्वक ऐकलास तर तुझ्या आयुष्यात ते अद्भुत आशीर्वाद येताना कोणीही रोखू शकणार नाही. बाळा, मी तुझ्यासाठीच हा आशीर्वाद पाठवत आहे की तुझे जीवन सुख, समृद्धी आणि प्रगतीने परिपूर्ण होईल. कारण तुम्ही ज्या कर्मात मन लावता ते कार्य पुढे जाण्यासाठी सज्ज आहे. तेव्हा तुम्हीही पावले टाकत पुढे व्हा. सर्व काही तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्हाला प्राप्त होईल. विश्वास ठेवा की देवाचे अखंड कार्य तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबियांसाठी सुरू आहे. तू या क्षणाला देखील माझे अनुभव प्राप्त करशील, कारण ती वेळ लवकरच जवळ येत आहे ज्यात तुला आता अशा हंगामात प्रवेश दिला जाणार आहे जिथे तुझ्यासाठी सुख, समृद्धी, आनंद आणि खूप काही असे जीवनातील परिवर्तन जे तुझ्यासाठी सुखद असेल त्याचा अनुभव आता तू लवकरच करणार आहेस. बाळा, तिथे आता तुला त्या हंगामात काहीही कमतरता भासणार नाही अशी देवांची योजना आहे. तू जर या क्षणाला त्या हंगामात प्रवेश मिळवू इच्छित असशील तर होय स्वामी, मी त्या हंगामात प्रवेश करू इच्छितो असे टाईप कर. जर तुला असे वाटत आहे की काही कठीण आहे तर तुझ्यासाठी पुढील काळात येणारे आशीर्वाद ते सर्व काही सहज करणारे ठरणार आहे. स्वामी म्हणतात, जेव्हा जेव्हा तुझ्याकडून काही नाते दुरावल्या जाते तेव्हा माझी प्रार्थना कर, कारण मी तुला ते दूर जाणारे नाते देखील मिळवून देण्यात तुझा देव सामर्थ्यशाली आहे. तुमचाही स्वामी शक्तीवर, स्वामींच्या आशीर्वादांवर आणि स्वामींच्या येणाऱ्या चमत्कारांवर विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि ज्यांना याची आवश्यकता आहे त्यांना आणि ज्यांना तुम्ही स्वामी सेवेत आणू इच्छिता अशा तुमच्या प्रियजनांना याला शेअर करायला विसरू नका. स्वामी देव तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करोत. मग त्या इच्छेत तुम्ही जे जे मागत आहात ते तुम्हाला सर्व मिळो. स्वामी कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, कठीण काळातही मी तुला उभे राहायचे शिकवत आहे, कारण ते तुझ्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. कितीही कठीण काळ असला, वेळ असला तरी घाबरू नका. देव सतत तुमच्या पाठीशी उभा असताना तुम्हाला कुठल्याही कामात घाबरण्याची आवश्यकता नाही. कधीकधी तुम्ही खूप काही घाबरता. देवाकडे येताना, देवाकडे काही मागताना मनपूर्वक ते सर्व काही श्रद्धेने मागा, कारण देव परमात्मा परमेश्वर तुमचा परमपिता आहे. तुम्ही जे काही मागत आहात ते आपल्या पित्याकडे मागत आहात या भावनेने मागा, कारण ते तुम्हाला मागितलेले सर्व काही देण्याचे सामर्थ्य फक्त देवात आणि देवांच्या चमत्कारिक आशीर्वादाव्यतिरिक्त कुणातही नाही. म्हणूनच तुम्हाला ज्या गोष्टींची कमतरता भासत असेल तर तुम्ही मनपूर्वक स्वामीकडे ती इच्छा मागा. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करतील असे मार्ग तुम्हाला नक्की दाखवल्या जातील.
जर तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या अद्भुत चमत्कारांवर असेल तर ते तुमच्यासाठी घडू लागेल ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. तुमचा विश्वास अटूट राहू द्या, कारण जेव्हा विश्वास तितकाच मजबूत होतो तितकेच तुम्हाला येणारे आशीर्वाद आणि चमत्कार देखील प्राप्त होऊ लागतात. स्वामी म्हणतात, बाळा, लढण्याचे सामर्थ्य ठेव आणि विजयाची तयारी ठेव, कारण तुला आता या खूप काही संघर्षानंतर जो काही विजय प्राप्त होणार आहे तो अद्भुत आणि खूप काही प्रचंड आहे. जेव्हा तुमच्या दिशेने देव काहीतरी अद्भुत पाठवतात त्या अगोदर काही संघर्षही करावा लागतो, कारण काही विजय प्राप्त करण्या अगोदर तुम्ही जो काही संघर्ष करता तेव्हा तुम्हाला त्या मिळालेल्या वस्तूंची किंमत जाणवते. तो काळ तुम्ही कसा काढला आहे याची जाणीव ज्याला असते तेव्हा ते मिळालेले अतिसुखद आणि अति आनंदी असते. तेव्हाच विसरू नका की जे काही संघर्ष करत आहात त्यानंतर तुमचा मोठा विजय निश्चित आहे. तेव्हा या संघर्षांना घाबरून चालणार नाही. सतत तुमची लढाई जिथे सुरू आहे तिथे ती नुसतं संपवून चालणार नाही, कारण त्यानंतर तुम्हाला मोठा विजय निश्चितच मिळणार आहे. या ध्येयाने पुढील वाटचाल करत राहा, कारण देव तुमच्या मार्गात तो मोठा विजय तुमच्या भाग्यात ते खूप काही मोठे आनंददायक येत आहे, ज्यासाठी तुम्ही इतके परिश्रम केले आहेत. तुम्ही केलेले कुठलेही परिश्रम निरर्थक जाणार नाहीत याची दक्षता देव घेत आहेत. देवांची कृपा निरंतर तुम्हाला प्राप्त होताना दिसून येईल. कित्येकदा तुम्ही हारू इच्छिता, तुमचे मन नाराज होते आणि काही गोष्टी न मिळाल्यामुळे तुम्ही खूप काही काळजीत राहू लागता. पण त्या ठिकाणी स्वामी सांगतात, बाळा, कधीही घाबरण्याची आवश्यकता नाही. जे तुझ्यासाठी योग्य नाही ते मी तुझ्याकडून दूर नेत आहे आणि जे तुझ्यासाठी शुभ आणि योग्य आहे ते तुझ्याकडे राहणार आहे आणि ते निरंतर तुला सुखसुद्धा देणार आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्या आशा अपेक्षा पूर्ण करणारा माझा हा संदेश तुझ्यासाठी अनमोल ठरणार आहे. तू जेव्हा हा संदेश ऐकशील तेव्हापासूनच तुझ्यात ते अद्भुत खूप काही चिन्ह दिसू लागतील जे सर्वांमध्ये नाही.
तुझ्या आशा, अपेक्षा आणि इच्छा पूर्ण करून देणारा माझा आशीर्वाद रूपी हा संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल त्याच्या काही काळातच तुमचं एक मोठं ध्येय आणि तुमची एक मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊन तुम्हाला मोठा विजय प्राप्त होणार आहे. निश्चिंत राहा आणि पावले पुढे टाकताना स्वामींचे, देवांचे ध्यान करत टाका, कारण जेव्हा जेव्हा तुम्ही ध्यान करून ती काही इच्छा मागता ती पूर्ण करण्याचे सामर्थ्य देवाकडून तुम्हाला प्राप्त होते. अडचणी दूर होऊ लागतात, संकटे दूर होऊ लागतात आणि तुम्हाला तो सुखद मार्ग दाखवला जातो ज्यावर तुम्हाला चालताना ते मोठे यश प्राप्त होताना दिसून येते. देव म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यातील तो अंधकार नष्ट करणारे सामर्थ्य देवांच्या व्यतिरिक्त कुणातही नाही. म्हणूनच देवांचे आशीर्वाद हे सफलतेपूर्वक प्राप्त करण्यासाठी देवाची ध्यानधारणा, नाम जप करणे आणि विश्वास ठेवणे. श्रद्धायुक्त विश्वास ठेवलास की सर्व काही तुझ्यासाठी शुभच होईल. बाळा, मनाला तो धीर दे आणि आपल्या कर्मात मन लाव. सर्व काही तुला योग्य दिशेने प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, बाळा, पराभव स्वीकारण्याची आणि नकारात्मक ते सहन करण्याची आवश्यकता तुला राहणार नाही. आता तुझा विजय निश्चित मी करत आहे. तेव्हा आता तुझ्या दिशेने ते योग्य घडू लागेल ज्यासाठी तू माझी प्रार्थना मनोभावे श्रद्धेने करत आहेस. येणारे आशीर्वाद तुमचे जीवन सुख, समृद्धी, आनंद आणि खूप काही प्रगती तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुमचे ध्येय निश्चित करून पुढे वाटचाल करा, कारण तुम्ही आता ते सुख प्राप्त करणार आहात. जे कोणी माझे बाळ खूप काही आरोग्याच्या समस्यासाठी माझी प्रार्थना करत आहे, माझी सेवा देखील नित्य करत आहे, त्यासाठी मी आज सांगू इच्छितो की येणारा शुभ काळ तुमच्या जीवनात असे नवीन बदल आणि नवीन परिवर्तन घडवून आणेल, ज्यामुळे तुमच्या जीवनातील त्या वेदना, ते दुःख अंत पावतील आणि तुम्हाला खूप काही आनंदाची क्षणोक्षणी प्राप्ती होईल. विश्वास ठेवा, कारण हे सर्व काही तुमच्यासाठी घडत आहे. तुमचा विश्वास जितका पक्का बसेल तितकेच तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे सुखद असतील.
देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. निश्चिंत राहा, कारण मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. स्वामींची दिव्य शक्ती सतत तुमच्या पाठी आहे याचा अनुभव तुम्ही करणार आहात. स्वामींचे नाम जप करत राहा. श्री स्वामी समर्थ या नाम जपात अत्यंत शक्ती आणि प्रभाव आहे. जो कोणी याचे अनुभव घेतले आहे ते त्यांचे अनुभव आपल्या स्वामींच्या असलेल्या श्रद्धेवर आणि भक्तीवर मिळवताना तुम्हाला दिसून येतील. जे जे कोणी आपले अनुभव सांगताना तुम्हाला दिसून येतात ते खरोखर संपूर्ण श्रद्धा आणि विश्वास स्वामी शक्तीवर ठेवतात, म्हणून त्यांना ते अद्भुत चमत्कारिक आशीर्वाद आणि अनुभव देखील प्राप्त होऊ लागतात. तुम्हीही स्वामींची मनोभावे सेवा भक्ती करा आणि ते अनुभव घेण्यासाठी सज्ज व्हा. स्वामीदेव अनेक अडचणीतून तुम्हालाही मार्ग काढून देतील यावर संपूर्ण विश्वास ठेवा. देवाची अनंत ऊर्जा अफाट प्रमाणात या ब्रह्मांडात आहे. जर तुम्ही देवांचे आशीर्वाद स्वतःकडे आकर्षित करू इच्छित असाल तर देवाचे नाम जप, ध्यान आणि काही चांगले कर्म केले की तुमच्या दिशेने ते अद्भुत चमत्कार घडून येताना दिसून येतील. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. माझा देव महान लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.